नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. गोकुळाष्टमी विशेष हा भाग आहे आणि गोकुळाष्टमी विशेष म्हणजे कृष्णाचा आवडता पदार्थ केलाच पाहिजे. कृष्ण आणि त्याच्या सगळ्या गोपाळांना आवडणारा हा पदार्थ आहे. अतिशय पौष्टिक, रुचकर आणि खूप पारंपरिक आणि गॅसशिवाय होणारा हा पदार्थ आहे आणि तितकाच पौष्टिकही आहे तो. खूप सोपा पण आहे. कदाचित वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने किंवा वेगवेगळे जिन्नस त्याच्यात ॲड करून तो थोडासा वेगळा पण केला जाऊ शकतो. तर आज माझी पद्धत बघा ही आणि माझ्या पद्धतीने हा आहे गोपालकाला आपण करून बघूया. एकदम रंगीबिरंगी, चमचमी, तिखट, आंबट, गोड, मस्त चवीचा हा गोपालकाला तुम्ही अवश्य करून बघा. खूप सोपं साहित्य आहे, घरात असतंच आपल्या ते शक्यतो आणि मस्त लागतं अगदी चवीला. तुम्ही कधी खाल्ला नसेल तर नक्की यावर्षी या पद्धतीने ट्राय करा आणि कृष्णाला हा नैवेद्य जरूर दाखवा आजच्या संध्याकाळी. तर बघूया आपण काय काय लागणार आहे याच्यासाठी. तर याच्यासाठी अगदी खूप बेसिक साहित्य लागणार आहे. आपण जे कांदे पोह्यांसाठी पोहे घेतो, जाड पोहे, ते थोडंसं पाण्यातनं धुवून घ्यायचे आहे. डाळिंबाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ही चणा डाळ घ्यायची आहे, ती पण अवश्य घ्यायची आहे. ती रात्रभर भिजत ठेवली होती मी, पण तुम्ही 4-5 तासही भिजवू शकता. घरातलं छान दही घ्यायचं आहे थोडं फेटून आणि साळीच्या लाह्या घ्यायच्या आहे. काही जण ज्वारीच्या लाह्या पण वापरतात, तर तुम्ही पण वापरू शकता. द्राक्ष घेतलेत मी हिरवे, त्याच्यानंतर मिरच्या घेतल्या 2, बारीक चिरून घेतलेल्या आहे, थोडं कोथिंबीर चिरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मीठ तर लागणारच आहे आणि काकडी घेतली एक छोटीशीच अगदी बारीक चिरून. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं याच्यात म्हणजे लिंबाचं लोणचं. घरातलं लिंबाचं लोणचं याच्यात जरूर घालायचं, ते अवश्य असतं, घालणं आवश्यक असतं आणि मस्त लागते त्यांनी चव. तर आपण आता सगळ्यात आधी पोहे घातलेत भिजवलेले, त्याच्यानंतर आपण साळीच्या लाह्या, चण्याची डाळ, हे द्राक्ष हिरवे, तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाची फळं पण ॲड करू शकता. सफरचंद, पेरू किंवा तुम्ही काळी द्राक्ष पण याच्यात ॲड करू शकता. जे तुम्हाला वाटतं ते ॲड करू शकता, कारण हा गोपालकाला आहे. ज्या ज्या गोपाळांकडे जो जो पदार्थ, जे जे जिन्नस त्यांनी खाऊ खायला म्हणून आणलेलं असतं, ते सगळे एकत्र करून केलेला हा गोपालकाला आहे, जो कृष्णाला खूप प्रिय आहे. त्यामुळे तो तुम्हाला जे वाटतं, जे आवडतं त्याच्यात तुम्ही ॲड करू शकता. याच्यामध्ये मिरची, कोथिंबीर आणि दही घालायचं हे फेटलेलं. मिरची बारीक चिरूनच घालायची, अगदी ठेचून घालू नका. बारीक चिरलेली अशी मध्ये मध्ये जी जेव्हा दह्यात वगैरे मिक्स केल्यानंतर छान लागते, अगदी मस्त खमंग चव येते मध्ये मध्ये त्याला, तर खूप छान लागतं हा गोपालकाला. आणि आंबट गोड चवीचं लिंबाचं लोणचं मुरलेलं घालायला तर विसरायचं नाहीच आहे. ते सगळ्यात महत्त्वाचा पार्ट निभावतं या गोपालकालामध्ये आणि खूप सुंदर चव येते गोपालकालाला. तुम्हाला हे सगळं एकत्र केल्यानंतर लक्षात येईलच की त्याचा जो गंध आहे तो तुम्हाला लहानपणच्या गोकुळाष्टमीच्या दहीहंडीच्या कार्यक्रमात नेऊन पोचवेल असा हा गोपालकाला आहे. आणि याच्याशी निगडीत माझ्या लहानपणच्या आठवणी आहेत आणि अगदी मस्त ते ढोल वगैरे वाजवून गोकुळाष्टमीला छान दहीहंडी फोडली जाते. सगळीकडे कल्ला हल्ला असतो आणि ते सगळं दहीहंडी फोडल्यानंतर जेव्हा हा प्रसाद घरोघरी वाटला जातो त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. सगळ्यांनी मिळून केलेला तो प्रसाद असतो आणि सगळ्यांच्या घरी तो जातो. त्या दिवशी भरपूर खाल्ला जातो आणि खूप पौष्टिकही आहे आणि रुचकर लागतो अगदी. तर तुम्ही नक्की हा ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही आहे. तुम्ही माझी गोविंद लाडूची रेसिपी बघितली नसेल तर ती पण अवश्य जाऊन बघा आणि आजच्या दिवशी तो पण पदार्थ करा. खूप सोपा आणि पौष्टिक आहे. हा पदार्थ तुम्ही स्नॅक्स म्हणून पण खाऊ शकता. खूप मजेदार पदार्थ आहे. तर कृष्णासाठी खास नैवेद्य आजच्या संध्याकाळी हा करून बघाच आणि अवश्य त्याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुढच्या भागामध्ये आपण अशा मस्त रेसिपींसह, पारंपरिक रुचकर पौष्टिक रेसिपीसह भेटत राहूच या. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा.
तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.